नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Kiyansh Life या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या स्मॉल व्लॉगमध्ये. नुकताच जून महिना सुरू झालेला आहे आणि आपण पोहोचले आपल्या शेतामध्ये, जे आहे आपल्या ऊसाचं क्षेत्र. या ठिकाणी कालच पाऊस पडलेला दिसतोय आपल्याला. या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला आपल्याला जाताना दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकता कालच्या पावसाचा हे जे पाणी शेतामध्ये दिसतंय आपल्याला, हा काल एक चांगला जोराचा पाऊस झालेला दिसतोय आपल्याला. आजपर्यंत दोन तीन पाणी व्यवस्थित झाले. आपण चाललोय आपल्या ऊसाच्या क्षेत्रामधून आणि आपण आज बघणार आहोत आपल्या शेतामधील जे नारळाचे झाड आहेत, त्या नारळाच्या झाडाला ना जे नारळ आलेत ते नारळ आपण आज त्याच्यामध्ये पाणी आहे का नाही ते बघणार आहोत. चला तर आपण आपल्या नारळाच्या झाडाकडे पुढे जाऊया. बांधाच्या दोन्ही बाजूंना तुम्हाला ऊस लागवड दिसत असेल. हा उजव्या साईडचा जो ऊस आहे तो आपला ऊस आहे आणि हा डाव्या साईडचा जो ऊस दिसतोय आपला तो आपल्या शेजाऱ्याचा ऊस आहे. चला तर आपण आपल्या या समोरच आहेत आपल्या आंब्याचे झाड त्या ठिकाणी आहे. अजून ते उजव्या साईडला दिसतं ते आपल्याला ते आपल्या क्षेत्रामधील ते आंब्याचं झाड. यावर्षी त्याला खूप चांगले आंबे आले होते. आंब्याच्या कैऱ्या आपण फक्त विशेष करून आपण त्याला लोणचं करण्यासाठी वापरतो. आणि हे समोरचं जे आंब्याचे झाड दिसतंय हे आंब्याचे कैऱ्या आपण फक्त त्याला कच्ची खाण्यासाठी किंवा आपण त्याला पिकवण्यासाठी दोन आंब्याचे झाडे आपल्या क्षेत्रामध्ये आहेत, ते आपण त्याला वेगळ्या वेगळ्या कामासाठी किंवा खाण्यासाठी वापरतो. हे आंब्याचं झाड आहे, आपण त्याला कलमी आंबा असं म्हणतो त्याला. या आंब्याच्या झाडाच्या साईडलाच आपल्याला दिसेल एक आपल्याला इथं नारळाचं झाड. हे आहे आपलं आंब्याचं झाड, ज्याला कैऱ्या पण आहेत अजून थोड्या. यावर्षी आपण या कैऱ्या मार्केटला काही विकल्यात आणि घरीही खाल्ल्यात आपण. तर हे आपल्या मळ्यातील नारळाचं झाड, ज्याला नारळ आले आहेत. बाकीचे अजून पण दोन ठिकाणी अजून नारळाचे झाड आहेत, पण त्याला नारळ ह्यावर्षी लागलेले नाहीत. आपण वर बघू शकता, याला हे दोन चार एका साईडने नारळ दिसत आहे आणि पलीकडच्या साईडनं पण त्याला अजून काही नारळ आहेत. चला तर मी कॅमेरा मोबाईल एका ठिकाणी ठेवतो आणि तुम्हाला नारळ तोडून दाखवेल. मी कॅमेरा एका साईडला ठेवला आणि हा माझ्या हातामध्ये एक नारळ तोडण्यासाठी एक लंबा बांबू आहे आणि त्याला एक खिळा आहे. तो खिळा आणि बांबू वर करून त्या नारळाच्या देठामध्ये तो खिळा गुंतवून त्याला मी तो नारळ खाली पाडवेल. या अशा प्रकारे बांबू हा खूप जड आहे आणि बांबू मी हळूहळू त्याला वर घेऊन जाऊन त्याच्यामध्ये असणारा जो खिळा आहे त्या नारळामध्ये व्यवस्थित गुंतून घेतो अगोदर. हे बघा, अशा प्रकारे मी तिथं नारळामध्ये तो खिळा गुंतवला आणि थोडासा अंतर मागे जातोय, त्याला व्यवस्थित मला मागे ओढता येईल. अशा प्रकारे त्याला मग खाली ओढून त्याला नारळ खाली पाडला. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण नारळ न वर जाता आपण त्याला तोडू शकतो आणि नारळ तोडून त्याच्यामधील पाणी आणि मलाई आपण घेऊ शकतो. अजूनही या साईडनं आपल्याला काही नारळ दिसतात, पलीकडच्या साईडने काही नारळ आहेत, पण सध्या पुरतं मी एकच तोडतो आणि नंतरच्याला आपण काही ते नारळ नंतरही तोडता येईल आपल्याला. या अशा प्रकारे आपण बघू शकतो की हे जे नारळ आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, हे आहे एकच सध्या तोडलेलं नारळ दिसतंय आपल्याला. अशा प्रकारचे नारळ सध्या आपल्या क्षेत्रामध्ये लागलेले दिसतात आपल्या. या सीझनचं हे पहिलंच नारळ आहे. चला तर हे नारळ घेऊन मी आता परत जातोय आणि त्याला फोडून त्याच्यामधील पाणी असेल ते पाणी काढता येईल. हे नारळ फोडण्यासाठी शेतामध्ये काय आपल्याकडं एक कटर वगैरे तर नाही आहे, तर आपण याला
नारळ दाखव.
हं.
दाखव ना, दिसतंय ना?
हं.
कुऱ्हाडीनंच तोडूया.
ठीक आहे.
हं.
जी कुऱ्हाड आपण लाकडं तोडण्यासाठी वगैरे वापरतो तीच कुऱ्हाड. नारळ नरम आहे म्हणून त्याला काही व्यव कटरच पाहिजे असं काही नाही आहे.
पाय थोडा मागे. हं.
कुऱ्हाडीने पण ते व्यवस्थित तुटतं. या ठिकाणी आपण बघू शकता कुऱ्हाडीने पण ते नारळ तोडताना आपल्याला दिसतंय. व्यवस्थित त्याला एका कोपऱ्यानं तोडून
हां.
हळूवार पद्धतीनं हाताला न लागता या पद्धतीनं आपण त्याला नारळ तोडत आहे.
दिसतंय ना?
हं.
ही कुऱ्हाडीनं नारळ तोडण्याची माझीच पहिली वेळ आहे. त्याला व्यवस्थित हाताला न लागता सावकाश पद्धतीनं, कटर असेल तर अजूनच चांगलं, आपल्याकडे कटर नाही आहे म्हणून मी त्याला कुऱ्हाडीनेच तोडतो.
आता कर कर डायरेक्ट आता
हे बघा, या पद्धतीनं मी त्याला तोडून त्याच्यामध्ये
हं, टाका ग्लासमध्ये आणि माझ्या हातात द्या ग्लास, म्हणजे माझ्यासाठी.
जे पाणी आहे ते मी त्या ग्लासमध्ये टाकतो.
पुढे घ्या पुढं. हं. हां, हां.
या पद्धतीने सगळं पाणी या ग्लासमध्ये
तुम्ही येतच का
तुम्ही पुढे जरा का ना थोडंसं.
ओतून घेतलं, जसं की आपण घरी करतच असतो त्याच पद्धतीने हे पाणी
हां. घ्या.
तर थांब, त्याच्यात पाणी टाकू आपण.
ग्लासमध्ये टाकून घेतलं.
नको.
बरंच निघलंय छोटं नारळ असून.
आणि याच्यामधील असणारी जी मलाई ती काढण्यासाठी त्याला दोन भाग
याचं हे का दोन करतो मी.
करून घेतो.
पाऊस आला बरं साईडला.
या ठिकाणी पण आपल्याकडे हे रामफळाचं झाड आणि बाकीचं एक नारळाचं झाड आपल्याला साईडला दिसतंय.
दोन बाळामध्ये बाळा.
अशा पद्धतीनं मी त्याला दोन भागामध्ये त्याला तोडून घेण्याचा प्रयत्न करतो.
कशाला आला यार पाऊस? नका तोडू ना.
मला मला आहे त्याच्यात.
हो,
हळूवार पद्धतीने त्याला तोडतो.
खाली करा ना ते, खाली फोडा ना.
धन्यवाद.